नदीत बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी पाण्यात उतरलेल्या एसआरडीएफ पथकाची बोट उलटली आणि होत्याचं नव्हतं झालं. धुळ्याहून आलेल्या एसडीआरएफच्या जवानांवर काळाने घाला घातला. 3 जवानांसह तिघा नागरिकांनी अहमदनगर जिल्ह्यातील नदीच्या बंधाऱ्यात जीव गमावला आहे. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावाजवळील प्रवरा नदीपात्रात एसडीआरएफ पथकाचे 5 जवान आणि त्यांच्या मदतीला एक स्थानिक नागरिक बोट घेऊन पाण्यात उतरले. पाण्यात भोवरा निर्माण होऊन एसडीआरएफ पथकाची बोट उलटली आणि पाहता क्षणी 6ही जण पाण्यात बुडाले. यातील 5 जवानांना बाहेर काढण्यात आले, मात्र तिघा जवानांनी जीव गमावला तर दोघांचे प्राण वाचले आहेत. 22 मेला दुपारी 2च्या सुमारास संगमनेर तालुक्यातील अर्जुन रामदास जेडगुले वय 18 आणि सिन्नर तालुक्यातील सागर पोपट जेडगुले वय 25 हे दोन तरुण आंघोळीसाठी सुगाव बुद्रुक जवळ प्रवरा नदीपात्रात आले होते. आंघोळ करताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघे जण बुडाले. स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी सागर पोपट जेडगुले याचा मृतदेह बाहेर काढला, मात्र अर्जुन जेडगुले याचा शोध लागला नव्हता. 23 जानेवारीला सकाळी धुळे येथून एसडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आले. एसडीआरएफच्या जवानांचं शोधकार्य सुरू झालं आणि त्याच ठिकाणी 6 जणांची बोट उलटून ते पाण्यात बुडाले. एसडीआरएफच्या इतर जवानांनी त्यांना वाचवण्यासाठी दुसरी बोट पाण्यात उतरवली. जीवाची बाजी लावून एसडीआरएफचे जवान त्यांना वाचवण्याचे प्रयत्न करत होते, मात्र निसर्गाच्या पुढे कोणाचे काहीच चालले नाही. दुसऱ्याला शोधायला आलेल्या जवानांनी आपला जीव धोक्यात घातला आणि दुर्दैवाने त्यांचाच जीव गेला. यामध्ये एसडीआरएफचे PSI Prakash Nana Shinde, constable Rahul Gopichand Pawara, driver Vaibhav Sunil Wagh यांचा कर्तव्य बजावताना पाण्यात बुडून मृत्यू झाला. तर कॉन्स्टेबल पंकज पंढरीनाथ पवार, कॉन्स्टेबल अशोक हिम्मतराव पवार यांना पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. एसडीआरएफच्या मदतीला गेलेले सुगाव बुद्रुक येथील स्थानिक गणेश मधुकर देशमुख आणि बुडालेला तरुण अर्जुन रामदास जेडगुले यांचा शोध अजूनही लागलेला नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.